महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंशीय जनावरांची हत्याबंदी कायदा लागू असण्यास या कायद्याचे उल्लंघन करत आरोपीने बेकायदेशीरपणे गायांची कत्तल केली आहे या कत्तलीमध्ये वीस जनावरे ताब्यात मिळून आल्यामुळे भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे नाशिक शहरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे आणि त्यांची मांस करणाऱ्या आरोपी त्यांवर कडक कारवाई करण्याबाबतच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णी बच्छाव पोलीस उपायुक्त डॉक्टर भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमधील तिघ्रारिया रोडवर सागर बेकरी समोर रजानुरी इलेक्ट्रिकल गोडाऊनच्या मागे बंद असलेल्या पत्र्याच्या शेळमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू असल्याची माहिती त्यांना प्राप्त झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन अंदाजे चौदाशे किलो वजनाचे गोवंशीय जनावरांचे मांस आणि वीस गोवंश जनावरे मांस वाहतुकीचे वाहन असे पाच लाख चौपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय यामध्ये अमीन अय्यूब कुरेशी वयवर्ष सव्वीस राहणार बागवंतपुरा भद्रकाली जुनेद नजीर कुरेशी वयवर्ष एकवीस राहणार नानावली भद्रकाली त्याचप्रमाणे अमीन नासिरपटण वयवर्ष वीस भद्रकाली इस्माईल अनिस कुरेशी वयवर्ष पंचवीस रिजवान सुलेमान कुरेशी वयवर्ष एकोणतीस भारतनगर नईम रहीम कुरेशी वयवर्ष चोवीस भारतनगर सोनू मोहम्मद कुरेशी वयवर्ष बावीस मोबिन युनूस कुरेशी वयवर्ष सव्वीस मस्जिद अब्दुल्ला कुरेशी वयवर्ष बत्तीस जावेद रहीम कुरेशी वयवर्ष सव्वीस आरिफ इस्माईल शेख वयवर्ष अडोतीस मुक्या कुरेशी राहणार भद्रेकाली शब्बीर कुरेशी राहणार भद्रेकाली या आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे तसेच ही कामगिरी

अधिकारी मंगलदार यांना माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी शोध घेतला असता त्या ठिकाणी जवळपास चौदाशे किलो गोमांस वीस जिवंत जनावरे मिळून आली त्याचबरोबर एक वाहन मिळून आला तर एकूण एकंदरीत पाच लाख चोपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे त्यावरून भद्रकालीन पुरुषचे नेते संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ते यामध्ये उन्नीसशे काही युनिट वनच्या अधिकारी मलदारनी चांगली कामगिरी केलेली आहे सर त्याच्या तेरा आरोपींना तेरा आरोपी आहेत त्यातले अकरा आरोपी अटक केलेले आहेत ज्यातले काही आरोपी रेकॉर्ड वर्सची गुन्हेगारीही आहेत आणि काही पहिल्यांदाच ते आरोपी झालेले आहेत दोन दिवसाची पोलीस कस्टडी मानलेली आहे निवड नोटिस नाशिक शहरामध्ये उद्या